दादा गृह खात्याचे, दादाकडे गृह खातं नाहीये, दादाकडे संबंधित जिल्ह्याचं पालकमंत्री, तरीही दादांना काही सांगायचंय तर दादा जिल्हाधिकारी किंवा पोलीस अधीक्षकांशी बोलू शकले असते. दादा तसं नाहीयेत. बरं, दादांना सांगायचं असेल तर दादा असं म्हणू शकले असते की नेमकी घटना काय घडली आहे मला सांगा, हे त्या कामामध्ये अडथळा आणलेला आहे, तुमच्याकडे काही कोर्टाची स्टे ऑर्डर आहे का, ही स्टे ऑर्डर कुठल्या कारणाने आहे, तुम्ही कोणत्या कारणामुळे ते काम अडवलेलं आहे, तुम्हाला याच्यात काय बेकायदेशीर वाटलेलं आहे, काही प्रश्न दादा विचारू शकतील. पण यातला कुठलाही प्रश्न दादा विचारत नाही. दादा सांगतात की आपल्याची प्राथमिकता आहे, मुंबईत पाणी भरलेलं आहे ती प्राथमिकता आहे. मुंबईत पाणी भरलं त्याचा तिकडे काय, मुंबईत पाणी भरलं म्हणून इतर जिल्ह्यातल्या पोलिसांनी काय आपल्या ड्युट्या बजवायच्याच नाही का? लॉजिक कसं काय आहे? बरं, आता त्याची दुसरी बाजू समजून घेऊ. एखादी सर्वसामान्य व्यक्ती जर तिने कामामध्ये अडथळा आणला, आपल्याकडे प्रशासनामध्ये दोन गोष्टी फॉलो केल्या जातात, अहस्तक्षेपाचे तत्व, सत्तेचे विकेंद्रीकरण, झिरो इंटरफेरन्स. कुणी कुणाच्या खात्यात कुणी कुणाच्या कामात हस्तक्षेप नाही केला पाहिजे. आता शासनात आहे, संबंधित अधिकारी प्रशासनातले आहे. प्रशासकीय वेगवेगळ्या लोकप्रतिनिधींचे प्रशासकीय अधिकाऱ्यांशी किंवा कर्मचाऱ्यांशी, वेगवेगळ्या पणांमधले पूर्णकालिक अंशकालिक कर्मचाऱ्यांशी अतिशय वाईट पद्धती करणारे व्हिडिओज येत होते. संजय गायकवाड, संजय शिरसाट, मेघना बोर्डीकर, अमित, संतोष बांगर, वाघबाई असे कितीतरी लोक आहेत. आता ही लोक जेव्हा अशा पद्धतीने बोलत होती तेव्हा सारखा प्रश्न पडायचा की हे असं का बोलतात, म्हणजे हे पोहऱ्यात येतं कुठे? मग हळूहळू लक्षात यायला लागलं की पोहऱ्यात येतं कारण आडात आहे. निमित्त असं घडलं की या महिला पोलीस, ती महिला आहे का पुरुष आहे हा भाग सोडून देऊ आपण, पण एका पोलीस अधिकारी कर्तव्यावर असताना अचानक जी काही तिची कारवाई चालू आहे, ज्यांच्याशी बोलणं, तो एक नागरिक उठतो आणि राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांना फोन लावतो. उपमुख्यमंत्री अधिकाऱ्यांशी उपमुख्यमंत्री सांगतात की मी राज्याचा उपमुख्यमंत्री आहे. अधिकारी म्हणतात की मैं कैसे मान लू, अच्छा तुम्ही वाढली, ठीक आहे, मी तुम्हाला व्हिडिओ कॉल करतो. प्रकरण एवढ्यावर थांबत नाही. तर आता जेव्हा याची चर्चा सुरू अशा पद्धतीने सरकारनेच कर्तव्य चोख बजावणाऱ्या अधिकाऱ्यांनी योग्य नाही या दिशेने ज्या वेळेला चर्चा सुरू होते त्यावेळेला सरकार पक्षातले त्यादार या अधिकाऱ्याची मुळात नियुक्तीच कशी झाली आणि तिची कागदपत्र खरी आहेत का नाही, ती कागद पाहिजेत, इथपर्यंत प्रेशर टॅक्टिक्स वापरण्याची मजल करतात. हे गंभीर आहे. या प्रकरणात एक वाक्य जर आपण कायदेशीर स्टेप बाय स्टेप समजून घेतलं तर कुणाची बाजू खरी आणि कुणाची खोटी हे आपल्या लगेच लक्षात येईल. खरं तर राज्याच्या उपमुख्यमंत्र्याला असा फोन करण्याचा अधिकार आहे का? नक्की. राज्याचे उपमुख्यमंत्री अधिकाऱ्यांना काही आदेश देऊ शकतात का? नक्की देऊ शकतात. पण ते आदेश काय? ते आदेश त्यांनी लेखी द्यावे. ते आदेश त्यांना तोंडी जरी द्यायचे असतील तर त्याची एक लाईन ऑफ ऍक्शन, जसं की त्यांनी त्यांच्या डिपार्टमेंटच्या सेक्रेटरीला सांगावं, रिजनलला सांगावं, किंवा संबंधित जिल्ह्यात जर अगदी ताकद असेल तर जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी किंवा जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षकांशी बोलावं आणि पोलीस अधीक्षकांनी किंवा जिल्हा संबंधित अधिकाऱ्यापर्यंत तो जो काही निरोप आहे किंवा ती जी काही ऑर्डर आहे ती ऑर्डर त्यांच्यापर्यंत पोहोचवावी आहे. कारण एक माणूस डायरेक्ट थेट उपमुख्यमंत्र्यांना फोन लावतोय, मुख्यमंत्री अधिकाऱ्यांशी बोलतायत. मूळ गोष्ट की उपमुख्यमंत्र्यांचा थेट फोन येऊ शकतो हे अविश्वसनीय, कारण आता हुबेहूब आवाज काढून बोलणारे पण खूप लोक आहेत. बरं, असं हुबेहूब आवाज काढून जे काही बोलणारे लोक मध्ये जर कुणी प्रँक कॉल केला आणि त्या प्रँक कॉलमुळे जर एखादा गुन्हा घडून गेला तर बोल लावायला तर सगळे लोक बसलेलीच आहेत. पोलीस अधिकाऱ्याला जर दिवसाढवळ्या कुणी चुना लावला तर लोक हसतील हसतील ते वेगळंच, परंतु अशा वेळेला जर समजा त्या अधिकाऱ्याच्या नोकरीलाच संकटात आली तर त्याची जबाबदारी कोण घेणार? आता यावर समर्थन करणारे असं म्हणतायत की दादांनी कुठली अर्ज केली नाही, दादा फक्त बोलत होते, दादांचा आवाजच तसा आहे. मी समजू शकतो आवाज प्रचंड भारदस्त आहे, त्या आवाजाचं आम्हाला कौतुक आहे, एक प्रभाव पाडणारा त्यांचा आवाज आहे. आवाजातला भारदस्तपणा असणं वेगळं आणि आवाजातली जरब असणं वेगळं. दादा ज्या टोन आणि ज्या शब्दांचा प्रयोग करत बोलतात ते भारदस्तपणा अधिक जरब टाके, जरब टाकणे घाबरवणे या पठडीतलं आहे. बरं, तो कुणासाठी फोन केला जातोय? कायद्याने तुम्ही असं काही म्हणू शकत नाही, कायद्याने त्यांना तसा बोलायचा अधिकार आहे. कसा काय अधिकार आहे? दादा गृह खात्याचे, दादाकडे गृह खातं नाहीये, दादाकडे संबंधित जिल्ह्याचं पालकमंत्रीपद, तरीही दादांना काही सांगायचंय तर दादा जिल्हाधिकारी किंवा पोलीस अधीक्षकांशी बोलू शकले असते, दादा तसंही बरं, दादांना सांगायचं असेल तर दादा असं म्हणू शकले असते की नेमकी घटना काय घडली आहे मला सांगा, तुम्ही का कामामध्ये अडथळा आणलेला आहे, तुमच्याकडे काही कोर्टाची स्टे ऑर्डर आहे का, ही स्टे ऑर्डर कुठल्या कारणामुळे आली? तुम्ही कोणत्या कारणामुळे ते काम अडवलेलं आहे, तुम्हाला याच्यात काय बेकायदेशीर वाटलेलं आहे, असं पण दादा विचारू शकते. पण यातला कुठलाही प्रश्न दादा विचारत नाही. दादा सांगतात की आपल्याकडे प्राथमिकता आहे, मुंबईत पाणी भरलेलं आहे, ती प्राथमिकता आहे. मुंबईत पाणी भरलं त्याचा तिकडे काय संबंध आहे? मुंबईत पाणी भरलं म्हणून इतर जिल्ह्यातल्या पोलिसांनी काय आपल्या ड्युट्या बजवायच्याच नाही का? म्हणजे हे असं काय आहे? बरं, आता त्याची दुसरी बाजू समजून घेऊ. एखादी सर्वसामान्य व्यक्ती जर तिने अडथळा आणला, आपल्याकडे प्रशासनामध्ये दोन गोष्टी फॉलो केल्या जातात, अहस्तक्षेपाचे तत्व आणि केंद्रीकरण, झिरो इंटरफिअरन्स. कुणी कुणाच्या खात्यात कुणी कुणाच्या कामात हस्तक्षेप नाही केला पाहिजे. आहे संबंधित अधिकारी प्रशासनातले आहे, प्रशासकीय कामकाज चालू आहे आणि अशा प्रशासकीय कामकाज अडथळा आणला तर 353 नुसार गुन्हा दाखल होऊ शकतो. हा पण तो सर्वसामान्य माणसावर कसा गुन्हा दाखल होईल? विशेष एका महिला अधिकाऱ्याला अशा पद्धतीने जरब दिली आणि तिला ट्रोल केलं जातं, तिच्या कॅरेक्टरवर शिंतोडे नंतर समर्थकांकडून उडवण्याचा प्रयत्न केला जातो. पक्षातले त्यांच्या पक्षाचे आमदार मुळात तिच्या नियुक्तीवरच प्रश्नचिन्ह उभे करतात. कमाल आहे. एक अधिकारी होण्यासाठी 5-5 7-7 वर्ष मेहनत करतात, 10-10 15-15 तास करतात, त्यांचे आई बाप त्यांना कष्ट करून पैसा पुरवतात, लेकरं फार कष्ट त्यातली प्रिलिमिनरी देतात, मेन्स देतात, ओरल देतात, त्यानंतर 6 ते 18 एक कठोर ट्रेनिंगला सामोरे जातात आणि त्यानंतर ते अधिकारी बनतात. पण त्यांच्या गुन्ह्यावर शंका घ्यायला तुम्हाला वाव आहे, पण कोणत्या कारणासाठी शंका घेतली जाते तर तुम्हाला कसा काय जाब विचार, तुम्ही आमच्या नेत्याला जाब विचारलेला आहे, आमच्या नेत्याला जाब विचारायचा तुम्हाला अधिकार नाही आहे. बरं, असं काही घडलं, एखाद्या अधिकाऱ्याला अशा पद्धतीने ट्रोल केलं जातंय, ती कर्तव्यावर कर्तव्य बजावत आहे आणि तरी तिला त्रास दिला जातोय म्हटल्यावर तिचा सेल्फ रिस्पेक्ट दुखावलेला आहे. खरं तर त्याची चौकशी केली पाहिजे.
पण सोडा, आपण महिला आयोग नावाच्या यंत्रणेला आता आपण अंधश्रद्धेची गरज आहे, कारण अशी काही यंत्रणा अस्तित्वात असते हेच आपल्याला गेल्या कित्येक दिवसांमध्ये दिसत नाहीये. पण सगळ्या गोष्टींवर चर्चा का होते? तर चर्चा दोन गोष्टींसाठी. एक, अधिक पाठीचा कणा ठेवून काम करत नाहीत असं म्हटलं जातं. कधीतरी अधिकारी पाठीचा कणा ठेवून काम करणा, कणा असणाऱ्या अधिकाऱ्यांना कशा पद्धतीने जरब देऊन बोललं जातं, त्याने ऐकलं नाही, त्याचं डिमोशन करणे, त्याच्या सस्पेन्शनची धमकी देणे किंवा फार फार त्याची बदली करणे, ह्या वेगवेगळ्या वापरल्या जातात. काय करावं अधिकाऱ्याने? त्या promotion, suspension, demotion, transfer order या सगळ्या गोष्टी स्वीकाराव्यात की सरळ सरळ व्हावं? जसे बीड जिल्ह्यातले अधिकारी सरेंडर झाले होते आणि ते सरेंडर झाल्यामुळेच वाल्मिकी प्रवृत्ती, हे जे वाल्मिक कराडांचं जे प्रकरण वाढलं त्याला कारण काय होतं की कुठल्याही पोलीस अधिकाऱ्याला नाही आणि पोलीस अधिकाऱ्याने आगाऊपणा केला तर तुझी बदली लगेच गडचिरोली, गोंदिया, आम्ही कुठेही करू शकतो, आम्ही त्याला कुठेही फेकू शकतो, आमच्याकडे पावर आहे, आमच्याकडे दादा आहे. वाल्मिक असाच वाढला, वाढवला गेला. पुन्हा नवा वाल्मिक कराड वाढवायचा आहे का? Decision is yours. एखादा अधिकारी चांगला काम करत असेल तर त्याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. एखादा अधिकारी चुकत असेल विरोधही झाला पाहिजे, परंतु चुकीला चूक आणि बरोबरला बरोबर म्हणण्याची प्रज्ञा आपल्याकडे नेमकी ती प्रज्ञाच अजूनही जागृत होत नाही, हे अत्यंत वाईट आहे. आणि म्हणजे ज्या पद्धतीने अगदी काही दिवसांपूर्वी विजयमाला पवार ज्या API आहे आणि API दर्जाच्या अधिकाऱ्याशीच अत्यंत वाईट पद्धतीचं वर्तन पदाधिकारी प्रमोद कोंढरेने केलं. प्रमोद कोंढरेने हे सगळं केल्यानंतर हेमंत रासने, प्रमोद भाजपचे लोक, तो गुन्हा दाखल होऊ नये म्हणून ज्या पद्धतीने जे काही प्रयत्न झाले त्या प्रयत्नांमध्ये मला पवारने सांगितलं की नाही, गुन्हा दाखल झाला पाहिजे, स्वतःच्या हक्कासाठी मी लढले तर मी इतर बायकांना न्याय देऊ शकते. विनयभंगाचा गुन्हा दाखल झाला, परंतु अवघ्या 2 महिन्यामध्ये विजयमाला पवारची बदली कल्पना केला गेला. पुण्यातले CP अमितेशजी आणि इतर लोक म्हटले की नाही, तुम्ही बदली घ्या. मी बदली घेऊ शकत नाही, माझा मुलगा आता 10वीला, मी कशी काय बदली घेणार आहे? नाही नाही, तुम्हाला बदली घ्यावी लागेल. अगेन्स्ट विजयमाला पवारला मॅटमध्ये जावं लागलं. मॅटने हे क्लिअर केलं निकाल देताना, म्हटलं की याच्यामध्ये विजयमाला पवारची चूक नाही, तुम्ही राजकीय दबावाला एका चांगल्या पोलीस अधिकाऱ्याला अशा पद्धतीने त्याची बदली करू शकत नाही, त्यांचं काही चांगलं आहे, तुम्ही जो अहवाल तयार केलाय त्या अहवालामध्ये तुम्ही खाडाखोड करून त्याला बदलण्याचा प्रयत्न केलाय आणि हे कोर्टाच्या निदर्शनास आलेलं आहे. विजयमाला पवारची जी केस झाली कृष्णाची आहे, फक्त पद वेगळं आहे, API दर्जा आणि DYSP दर्जा. अंजना कृष्णाला आता प्रेशर टॅक्टिक्सने की तुमची कागदपत्र तपासली गेली पाहिजेत किंवा ट्रोल करताना त्यांच्या कॅरेक्टर, हा गलिच्छ प्रकार आहे. अशा वेळेला अंजना कृष्णाने तर लढलं पाहिजेच पाहिजे, पण अंजना कृष्णा आमच्यासारख्या अनेक महिलांनी स्वाभिमान, महिलांचा रिस्पेक्ट सुद्धा लढलं पाहिजे. अधिकाऱ्यांची स्वायत्तता म्हणून कणा असणाऱ्या अधिकाऱ्यांचं कार्यक्षेत्र सगळ्या प्रकारच्या दबावापासून मुक्त राहावं म्हणून सुद्धा लढलं पाहिजे. कारण तसं हे आता का मी हे मांडलं नाही आणि हे पोचलं नाही लोकांपर्यंत, तर भीती वाटते की कदाचित ना कुठले अलिगेशन करून या अधिकाऱ्यांना बदली किंवा डिमोशन किंवा साईड पोतीने कुजवण्याचा प्रयत्न केला जाऊ शकतो, ही भीती आहे. आणि म्हणून इतक्या ताकदीशी संवाद साधायचा होता. जय.